सध्या महाराष्ट्र शासनानं हे जे गेंदाड्या, ठीक आहे, गे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे आणि हे शेतकरी, कष्टकरी आणि काम करे, ठीक आहे, कामगारांचे पोट्याच्या उरावर त्याची नड्डी पिसकून बसला आहे. यायले यायची जागा चोवीसले दाखव जा, कारण याने एक जी आर असा काढला आहे का महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या चौसष्ट हजार शाळा हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर विकणार आहे आणि त्या शाळेवर यायचं लक्ष नाही, त्या पाच सहा गावा मिळून एक क्लस्टर शाळा चालू करणार आहे. समजलं का? त्याच्यानंतर त्या शाळेले नाव का द्यायचं, तर तो ज्यानं विकत घेतली ते चोट्टं ठरवण. आणि शहरातल्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या मोक्याच्या शाळा आहे, बसस्टँडच्या बाजूले, शहराच्या मोक्याच्या ठिकाणी यायले शाळा चालवायच्या नाही राहणार. चार पाच वर्ष चालवण आणि सरळ शाळा घाट्यात दाखवणं, शाळेचं ढोबर बंद करण. आणि तिथं तीन तीन एकर जागा आहे, ज्या जागेत एक स्क्वेअर फूट जागा दहा हजार रुपये स्क्वेअर फुटानं आहे. तुम्ही समजून घ्या मी का म्हणून राहिलो, दहा हजार रुपये स्क्वेअर फूट. आमच्या वर्धेच्या बसस्टँडच्या बाजूले गांधी शा शाळा आहे, गांधी विद्यालय म्हणून, तिथं तीन एकर जागा जवळपास आहे. ते जर शाळेचा एरिया तिची जर कॉस्टिंग काढली तर करोडो रुपये ते जागा घेईन आणि त्या जागेवर हे साले चोट्टे मॉल बांधन. ठीक आहे, यायचे आमदार खासदार न यायले पैसा पुरवणारे उद्योगपती या देशात जगले पाहिजे. याच्यासाठी हे, ठीक आहे, सत्तेत बसणारे गुवाहाटी, ठीक आहे, सुरत मार्ग गुवाहाटीले स्थापन झालेलं इलिगल सरकार हे आमच्यासाठी असे जर आदेश पारित करत असाल तर यायले यायची जागा दोन हजार चोवीसले आपण दाखवायला पाहिजे. ठीक आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिकेत जे जे लोक सत्तेत आहे त्यांना, ठीक आहे, गावामध्ये ग्रा प्राथमिक ग्राम शिक्षण समिती आहे, त्यानं आणि ग्रामपंचायतनं ठराव पाठवा, प्रत्येक ग्रामपंचायतनं ठराव पाठवा का हे लवकरात लवकर कॅन्सल झालं पाहिजे. माझ्या गावचा, ठीक आहे, घिसड खात्याचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा बाहेर गावात जाऊन आणि त्याचा बाप ॲटोले पैसे देऊन शिकू शकत नाही, त्या शाळा जिवंत राहिल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, ठीक आहे, आमच्या ह्या, ठीक आहे, गेंड्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारनं जो निर्णय घेतला का कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, ठीक आहे, याच्यानंतर क्लास टू, क्लास थ्री आणि क्लास फोरच्या सर्व जागा भरू. एक तर जळगाव जिल्ह्यात आत्ता एक जी आर काढला, ठीक आहे, त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हणलं आहे का, ठीक आहे, नायब तहसीलदार आम्हाला पाहिजे आणि तो रिटायर्ड पाहिजे, म्हणजे रिटायर्ड झालेल्या माणसाला ते मराल टेकलं, फेकायला आलं, त्याला हे नोकरीवर घेणार आहे, पण जवान पोट्याला नोकऱ्या देणार नाही आहे. आता तहसीलदार, deputy collector, D Y S P, P S I पासून हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरणार आहे. इंजिनियरपासून एक लाख वीस हजाराच्या पोट्याले चाळीस हजारात गुंडाळणार आहे, आणि ज्याचा चाळीस हजार पगार आहे त्याला दहा हजारात गुंडाळणार आहे. अबे ते ढोंगण नाही धुता येईन चोट्या दहा हजार रुपयात, हे लक्षात ठेवजो. तुले घर बांधायचं आहे, बायको करायची आहे, लेकरं पैदा करायचे आहे, त्याला शिकवायचं आहे, त्याच्या शिक्षण पाण्याचा खर्च आहे, कॉन्व्हेंटमध्ये टाकशील तर पस्तीस हजार फी आहे आणि तुले पंधरा हजार पगार राहीन. चोट्या का भेंड होईन तुय? पेट्रोल एकशे दहाच्या घरात गेलं आणि डिझेल अठ्ठ्याण्णव शंभर रुपयाच्या घरात आहे, काय भेंड नाही होणार. मग ओवायचो आरती अच्छे दिनची घेतो गरम फडक्यान शेकून. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना सांगणं आहे, मी हे एक दोन फोटो काढून लावले. ह्या बापू म्हणे ठीक आहे दोन करोड रोजगार देतो म्हणे, घे ना, द्या ना दोन करोड रोजगार, अच्छे दिन मन की बात. अबे मन की बात म्हणा याय, ठीक आहे, मन की बात याच्याकडून शिका, ठीक आहे. ह्या ह्या फोटो काऊन लावला असं मी, हे कोण होय? तर हे होय ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री, बिजू जनता दलाचे नेते, ठीक आहे, बिजू जनता दलाचे नेते नवीन पटनायक नाव आहे यायचं. यायचं नाव ऐकून घ्या, मी का म्हणून राहिलो, लय लोकायले तर नावच माहीत नसन, नवीन पटनायक, ठीक आहे. आता ह्या नवीन पटनायक या माणसानं मागच्या बावीस वर्षापासून महारा भारतातला सर्वाधिक काय मुख्यमंत्री पदावर असणारा माणूस आहे नवीन पटनायक बिजू जनता दलाचा. दोन हजार सालापासून दोन हजार बावीस सालापर्यंत मुख्यमंत्री आहे या, ठीक आहे. आणि यानं एक असा निर्णय घेतला का आम्ही आमच्या राज्यातल्या सत्तावन्न हजार, किती हजार ए भाऊ, आम्ही आमच्या राज्यातल्या सत्तावन्न हजार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याले आम्ही परमनंट करणार आहे. या वर्षीच्या दिवाळीमध्ये आम्ही त्याला दिवाळी गिफ्ट म्हणून सत्तावन्न हजार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सरकारी नोकर, सरकारी डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याले परमनंट करणार आहे. हे असे फोकणाऱ्या ताणत नाही मन की बात, अरे काम की बात करो ऐसे. नवीन पटनायक, नवीन पटनायकची तुम्हाला कुठे ॲडव्हर्टाईज दिसणार नाही. ॲडव्हर्टाईजवर अगाऊ ज्या यू पी बिहार, ठीक आहे, त्याच्यानंतर केंद्र सरकार करोडो सहा सहा हजार करोड रुपये वर्षाचे लोकांच्या गोरगरिबाच्या कष्टाचे टॅक्समधून भेटलेले पैसे ॲडव्हर्टाईजवर खर्च करते. आणि हे म्हणते का गर, ठीक आहे, कर्मचाऱ्यासाठी पगारासाठी पैसे नाही. साले हो तुम्ही, ठीक आहे, लुचाड हो, इथं करोडो रुपये खर्च करता ॲडव्हर्टाईजवर स्वतःच्या पक्षा, ठीक आहे, पक्षाच्या ॲडव्हर्टाईजवर, आपल्या स्वतःच्या ॲडव्हर्टाईजवर, आणि गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याचे पोरं रात्रंदिवस त्या लायब्ररीत जिचा घाम तिथं जिरवते आणि त्याच्यासाठी पैसे नाही. ह्या माणूस एकदम साधा सिंपल आहे, ह्या माणसाले त्या राज्याची भाषा येत नाही, ठीक आहे, तरी त्या माणसाचं विजन पहा का माया राज्य डेव्हलप झालं पाहिजे. मा भारतामध्ये सगळ्यात अग्रेसर राज्य ज्याचा जी डी पी सर्वात जास्त, आता सध्या ग्रोथ रेट सर्वात जास्त आहे. आणि ठीक आहे, जर तुलनात्मक अभ्यास केला का कोणता मुख्यमंत्री जास्त, तर पहिल्या एक दोन तीनमध्ये याचं नाव राहते. नवीन राज्य भलाही मागास आहे, दोन हजारपर्यंत या राज्याचा काही विकास नाही झाला, पण ह्या ठीक आहे नवीन पटनायक जेव्हापासून सत्तेत आले तेव्हापासून त्यानं आपल्या राज्यात ट्रिमेंडस बदल केले. आणि आता तर दिवाळीला गिफ्ट दिलं आणि या ए ठीक आहे ह्या निर्णय घेतल्यामुळे नवीन पटनायकच्या सरकारवर तेरा हजार करोड रुपयाचा बोजा येणार आहे. ठीक आहे ए भाऊ, तेरा हजार करोडाचा बोजा येणार आहे तिजोरीवर वर्षाचा, तरी ह्या माणूस सहन करून घ्यायला तयार आहे का मी माझ्या राज्यात हे तेरा हजार करोड कुठून काढायचे, का काढायचे ते मी पाहीन, पण आमच्या सरकारनं यायनं गेंड्याच्या कातडीच्या सरकारनं ह्या निर्णय घेतला का class two class three class फोरचे जे काही पोट्टे आहे, ठीक आहे, त्याले आम्ही आता डायरेक्ट, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेऊ अकरा महिन्याच्या.
साले यायचे पोट्टे आमदार खासदार यानं सत्तर हजार कोटी रुपये दाबून आपल्या पोट्ट्याची सोय लावून ठेवली आहे. हां ठीक आहे, या यायचं तर का आहे त्यायचं त्यायलेच माहीत. ठीक आहे, बरोबर, ठीक आहे, बरोबर गेम प्लॅन करून राहिले हे. यायच्या पोट्ट्याची सोय लावून ठेवली, यायचे पोट्टे फॉरेनले शिकन आणि तुम्ही आलू शिलजा त्याच्या मागं पक्षाचे झेंडे घेऊन. अबे साल्या अकरा महिन्याच्या भरतीवर राहीन. अभ्यास लायब्ररीत अभ्यास नको करू, रस्त्यावर उतरा, आंदोलन करा, संवैधानिक मार्गानं करा, शांततापूर्ण करा, पण करा, पण तुमचा विरोध दिसू द्या. लायब्ररीत जिचा घाम तिथं जिरण, ढुंगणाले फोडीन, पण याच्यानंतर भरत्या येणार नाही. माय शब्द ऐकून घ्या, मी का म्हणून राहिलो. ह्या जी आर जर कॅन्सल नाही झाला ना साल्या, तर हे लक्षात ठेवजो का तुझे भविष्य खराब आहे. तुझ्या भावाच्या, तुझ्या बहिणीच्या, जे ज्या लोकांचे पुरं आता शाळेत आहे त्याला सांगतो, ठीक आहे का, तिथं यू पी एस सीची परीक्षा पास होऊन जो कॅबिनेट सेक्रेटरी बनते फेकाले आल्यावर, रिटायरमेंटला आल्यावर, त्याच्यात आमच्या ह्या बापूनं लॅटरल एंट्री केल्या. पहिल्या वर्षी अठरा लोक भेट भरले, पुरेच्या पुरे जनरल कॅटेगरीचे, O B C S C S T किती विचारा बापूले, तुम्ही पहा लिस्ट लॅटरल एंट्रीची. दुसऱ्या वर्षी झोक्कानस तीस भरले, तिसऱ्या वर्षी अठ्ठेचाळीस भरले. लॅटरल एंट्रीनं गुपचाप त्याचे माणसं घेणं चालू आहे. समजलं का? तू बस इकडं आलू शिलत आणि मग म्हणते मास्तर जातीवाद. अभि जातीवाद नाही, O B C S C S टीला घेत नाही तिथं, तिथं त्याचेच घेते, शर्मा वर्मा त्रिवेदी द्विवेदी, ठीक आहे, ब्राह्मण. तू बस आलू शिलत, ठीक आहे. आपले पोट्टे शिकले नाही पाहिजे, आपले पोट्टे प्रशासनात. आता कुठं O B C S C S T प्रशासनात येऊन राहिला होता, पॉलिसी मेकिंगमध्ये चालला होता, तो आपल्या लोकांना न्याय देऊन राहिला होता. हे यायच्या पोटात खुपून राहिलो होतो. हे सत्तेत आले तेव्हापासून असे, ठीक आहे, उपद्व्यापी निर्णय घेऊन राहिले आणि आपल्या पोट्याले दंगलीत बोलावन, गोटे मारायला बोलावन आणि ठीक आहे इकडं तिकडं अगाऊ कारभार करायला बोलावन, याच्यासाठी हे कारभार करून राहिले. आता ह्या जो कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला आणि शाळेचं खाजगीकरण करायला काढलं, तर तुम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करा. औरंगाबाद, परभणी, मुंबई, जालना, बीड, उस्मानाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, पार झालेले प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन झालं पाहिजे आणि याचा निषेध झाला पाहिजे. आणि हॅशटॅग मारा, ट्विटरवर टॅग करा आंदोलनाचे फोटो गिटो जाऊ दे यायच्यापर्यंत यायनं निर्णय मागं घेतला पाहिजे. यायनं जर निर्णय मागं घेतला नाही तर उद्या जे जे लोक आपल्या पोरायले सरकारी नोकरीचं सरकारी अधिकारी झाला पाहिजे असं वाटत असन तर हे स्वप्न पाहणं सोडून द्या. आणि या माणसानं, ठीक आहे, हे म्हणते ना पैसे नाही आहे, तर यायले सांगा का ह्या माणसाकडून शिका, नवीन पटनायककडून, काय ना दिवाळीले सत्तावन्न हजार कॉन्ट्रॅक्ट भरतीवर काम करणाऱ्या, शिकाय सरकारी विभागात काम करणाऱ्या लोकायले परमनंट कराचा आदेश काढला आणि तेरा चे को ठीक आहे तेरा हजार करोड रुपये तिजोरीवर बोजा येऊन तो सहन करायला तयार आहे. आणि हे ठीक आहे सत्तर हजार कोटीचा गल्लुऱ्या खाते वरतून डकारही देत नाही आणि म्हणते एका सरकारी कर्मचाऱ्यात ठीक आहे तीन खाजगी लोक काम करू शकते. तर मले ठीक आहे ह्या बापूले अजित पवारले सांगणं आहे का बापू तुझ्या एका आमदाराच्या पगारात तुझ्या एका आमदाराच्या पगारात पाच पोट्टे काम करते आणि तुया मागं जो ताफा राहते, चार पी एस आय, पन्नास कॉन्स्टेबल, तीस गाड्या, ठीक आहे. तुया राहण्याचा खाण्याचा जो खर्च होऊन राहिला, ठीक आहे, रोजचा तुया रोजचा खर्च कमीत कमी, ठीक आहे, सहा ते सात लाख रुपये आहे, त्याच्या वर असन, ठीक आहे. एका एका पी एस आयचा रोजचा पगार सात हजार आहे आणि याचा जर तुया हिशोब काढला तर वर्षाचा, ठीक आहे, महिन्याचा पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च आहे ताफ्यावरचा. याच्यात, ठीक आहे, महाराष्ट्रातले पंचवीस पोट्टे काम करू शकते. यायचा साल्याचा आमदार खासदाराचा पगार बंद झाला पाहिजे अशी मागणी त्या आंदोलनात लावून धरा, तरच हे चोर, ठीक आहे, जाग्यावर येईन. पण यायले यायची चोवीसले अवकात दाखवा, यायले यायची जागा दाखवा, ठीक आहे, हे तोपर्यंत जाग्यावर येणार नाही. म्हणून माये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे का हे सुरत मार्गे तयार झालेलं सरकार, मी पुन्हा येईन पुन्हा येईन वालं आणि झोक्कानं सकाळी शपथविधी घेणारं सरकार कवा इकडं बंदरासारखं उड्या मारते कवा तिकडं, यायला यायची जागा दाखवा, तेव्हा अशी जाग्यावर येईन, तोपर्यंत हे जाग्यावर येणार नाही, ठीक आहे. माय कळकळीची विनंती आहे माय बापू, ठीक आहे, भविष्य बेकार आहे, ठीक आहे, माय ऐका, जर माय ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर नका ऐका, ठीक आहे. माय तर झालं आयुष्य आता, ठीक आहे, राहिलंच काय, वीस पंचवीस वर्ष जगन असून, ठीक आहे, पण तुमच्या मुलाचं भवितव्य चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी मी हे तळमळीनं बोलून राहिलो. तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजे. माय आंदोलन चालू आहे वर्धेत, ठीक आहे, धरणे आंदोलन चालू आहे, ठीक आहे, मोर्चा काढला आक्रोश मोर्चा, मी तुमच्या न्यायासाठी लढून राहिलो. माझ्यासोबत वर्धेचे पोरं आले, त्याच्या खूप खूप धन्यवाद. ते आजही माझ्यासोबत आहे, उद्याही माझ्यासोबत राहील, पण तुम्ही जागोजागी आंदोलन करा, पुढाकार घ्या, ठीक आहे, घरात लपून बसू नका, नाही तर भविष्य खराब आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय. धन्यवाद.